अडधा जण आहेत त्याच्यात यांची चौकशी नको व्हायला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही तो ना, ता नारकोटेस्ट करा म्हणतो ना सगळ्यात आधी मी तयार मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या नारकोटेस्ट करा म्हणून होऊन दी दूध का दूध पाणी का पाणी उद्या मीच अर्ज करणार गृह मंत्रालयाला करणार आमचे एस पी साहेबाला सांगणार कलेक्टर साहेबाला सांगणार कोर्टात पण जाणार सगळ्यात अगोदर मी तयार येणार कोटेस्टला अरे जातवाने रे धन्यातवाय सारखा नाही मी हा मी जातवाने आरोप नाही करत माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला भाषण झाली असती ते होत असत जात असत पण असे खुनापर्यंतचे आरोप घातपात करण्यापर्यंत आरोप मी नाही करू शकत तू सीबीआय काय म्हणतो तू त्याच्या पुढची कोणती काय असेल त्याच्यात मी तयारी मी तर म्हणतो नार्कोटेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं की तुम्हीच माणसं पाठवली मी त्यांना भेटलो अनेक लोक येतात फोटो काढतात भेटतात मग हेच केला विषय भरतो